नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. आपण आज या व्हिडिओत जाणून घेणार आहोत नवरात्रीच्या दरम्यान काय करावे आणि काय करू नये याबद्दलची माहिती. चला तर मग सुरू करूया. नवरात्री उत्सवात काय करावे? प्रथमतः स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशेषतः या काळात दररोज अंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थनास्थळ देखील स्वच्छ करा. पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदा तिथीला कलश प्रतिष्ठापनाचा मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसारच करावी. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावा. आरती आणि नैवेद्यही दोन्ही वेळेला करा. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. देवी दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्रांचा जप करा. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र वातावरण पवित्र असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्येसह आत्मसाक्षरतेसाठी हा काळ सर्वोत्तम मानला जातो. नवरात्री उत्सवात काय करू नये? जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका. सतत प्रकाशमय राहील याची खात्री करा. आपण उपवासादरम्यान उपाशी राहू नये. उपवासाचे अन्न घ्या. मांसाहार करू नका आणि मद्याचेही सेवन करू नका. नवरात्री दरम्यान दाढी करू नये किंवा केसही कापू नये, नखे कापू नये. कोणाबद्दल कठोर होऊ नका. राग टाळा आणि ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला.